आहे ती हे इकायची ती बघा, इथं मालक पण आहे ते तयार सध्या आता. तरी आपण त्यांना प- विचारू आपण ही शिर्डी किती वेळ येताची आहे आणि काय बोकड आहे का काय?
तिन्ही पाटे.
तिन्ही पण पाटे आहेत या. तर काही मालक आहेत. ओ, सांगा तुमचा नंबर.
नव्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी एकोणीस पासष्ट.
हं, हं. नाव?
माढा रोड, कुर्डवाडी, गोरे वस्ती, वागळे हॉस्पिटलजवळ.
तरी ही जी शिर्ड आहे ती बघा काही दिसते समोर. तरी तीन पिले शिर्डी आहे. किती येताचे?
तिसऱ्या येताचे.
की यांचं म्हणणं आहे की ही तिसरी येताची आहे. तरी ज्यांना पाहिजे त्यांना फोन करा तुम्ही. अजून काय?
वर्षातून दोनदा येते.
तरी ही जी शिर्डी आहे ती सहा महिन्याला येते बघा. तरी अशा प्रकारे शिर्डी शिर्डी आहे आणि तीन पिल्लाची आहे बघा.
तीन पिलाची.
नमस्कार.